नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasitrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाणं खूपच छान आहे आणि या गाण्याचं नाव आहे होन गेलो तुझ्या माग पागल. गाण्याचं नाव आहे होन गेलो तुझ्या माग पागल. तर हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत mahesh umbarsada आणि darshana zirva. गीतकार आहे गिरीश गवारी, गायक आहे यतीन वडान आणि sanjana रावते, संगीतकार आहे Rohit Kotale, R K king, videography आहे जयेश कदम, डान्सर आहे अनिल साबले आणि कृतिक खत्री, स्टोरी आणि डायरेक्शन आहे नील साबले. विशेष आभार अरुण मर्ले आणि अंकुश झिरवा. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं गिरू गवारी ऑफिशियल या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.